ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ती चा जागर न्यूज.
खोत आणि आपण पाहत आहात ती चा जागर न्यूज. तर आज आपण आलेलो आहोत समता नगर येथील वॉर्ड नंबर 7 मध्ये. जाणून घेऊया तिथल्या नागरिकांच्या मनात असलेला नगरसेवक कोण आहे, नगरसेवक म्हणून या नागरिकांना कोणाचा चेहरा पाहायला आवडेल ते. नमस्कार दादा, इथल्या भागात उमेदवारांपैकी कोणता उमेदवार म्हणून तुम्हाला नगरसेवक हवा आहे?
बोला. आता सध्या जे पॅनल आहे त्याचा पॅनल आम्हाला हवा.
कुठला पॅनल आहे?
BJPचा.
कोण कोण उमेदवार आहेत सांगू शकता?
दयादादा आहेत आणि कांबळे मॅडम आणि माळी सर ते आणि पण ते म्हणजे हे आहेत, काय आडनाव त्यांचं लक्षात नाही, त्यांनी उभारले. असं 4-4 जणांचं पॅनल.
त्यांचाच पॅनल तुम्हाला का हवाय?
आता त्यांनी बऱ्यापैकी इथं आम्हाला मदत केली ना.
काय काय मदत केली आहे?
रस्ते वगैरे केले आहेत, हे कॉन्क्रीट केले आहेत. फक्त प्रॉब्लेम ह्याचाच आहे की जरा टॉयलेट वगैरे लेडीजांसाठी सोयी जरा नाही आहे. बाकी काही बऱ्यापैकी
मग या समस्यांकडे लक्ष दिलं नाही का कोणी?
आहे. वरच्यावर हा असते लक्ष त्यांचं.
रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काय काय केलं पाहिजे तुमच्या भागात?
म्हणजे काय रे?
तुम्हाला घर बसल्या कामं करता यावी त्यासाठी काय केलं पाहिजे सरकारने?
का आपल्या हाताला काम वगैरे पाहिजे असेल तर काय तर फंड म्हणणं का निधी वगैरे काय तर मंजूर करून
फंड ते व्हिडिओसाठीच बरोबर बोलायला येणं झाले.
फंड वगैरे काय तर मिळालं तर आमच्यासाठी काय तर उद्योगधंद्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी काय तर करावं. बाकी काय अपेक्षा तर.
एक एक बायकांचे काय ते लाडके बहिणीचं काम झालेलंच नाही आहे. एकेकांचे झाले ते एक बायकांचे की नाही, जे विधवा बायकांचे नाही, ज्यांचं काय म्हणजे वयस्कर आहेत त्यांनी त्यांच्यासाठी पण पेन्शनची सोय झाली तर बरं होईल.
हां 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 काय ते पेन्सिल.
पण वयस्कर बायकांना पेन्शन भेटतेच की.
नाही, आमच्या इकडं नाही, कुणालाच नाही आहे.
कोणालाच नाही.
नाही आहे. लाडक्या बहिणीचं पण कोणाला जास्त नाही आहे आणि पेन्शनचं पण कुणालाच नाही आहे जास्त.
मग त्याची चौकशी झाली नाही?
नाही, कोण एवढं काय केलंच नाही. करतो म्हणतात की केल्यानंतर.
ताई, कुठल्या उमेदवाराच्या पाठीमागे आहात तुम्ही?
विठ्ठल खोत, ह्या सुनीता खोतच की, संगीताताई खोत.
संगीत
का त्यांच्या मागं?
त्यांनी पहिल्यापासून आमचं काम करत आले, त्यांच्या त्यांनाच नाही.
काय काय कामं केली?
त्यांनी इथं रस्ता केले, चावी नळ दिल्यात, फक्त ते मंदिराचं काम करतो म्हणल्यात. आणि काय
महिलांसाठी काय काय केलंय त्यांनी?
महिलांसाठी त्यांच्या आता त्यांच्या त्यांनी कोण नाहीत घरात, आता आमच्यासाठी तर काय नाही. बाथरूमची सोय करायची आहे.
अजून केली नाही?
नाही, बाथरूमची सोय नाही, ड्रेनेजची सोय नाही.
हा.
इथं कचऱ्याची गाडी पाट्ट येऊन जाते, दुपारी येतच नाही. बाकीच काही नाही.
गेल्या वेळी निवडून दिल्यानंतर हीच कामं करतो म्हटलेलेत ना?
होय, नाही केलं अजून.
मग मग त्यांना जाब विचारला नाही तुम्ही, आम्ही निवडून देतो मग ह्यावेळी?
नाही करतो म्हणलं त्यांनी, करतो म्हणले ते. हा, करतो म्हणले त्या वेळेला.
आश्वासन देतो
मग 5 वर्षात झाली नाही इतकी कामं?
नाही, 2-3 वर्ष मग केल्या त्यांनी. हे मंदिराच्या कामासाठी राहिलेत ते काम करायचं.
हा.
त्यांनी म्हणले की जागा दे म्हणले, ड्रेनेज करतो म्हणायला आल्यात, ते गोडाऊनमुळे राहिले ते.
हा. बर. आणि कुठल्या कुठल्या सोयी सुविधा आहेत इथं महिलांसाठी?
महिलांसाठी अजून कधी इथं सरकारी बाथरूम झालेलं होतं, ते काढल्यात. इथं जागा द्या म्हणतात सोडा कर त्यांनी आम्हाला बाथरूमसाठी करतो म्हणतात की त्यांनी पण.
पहिलं काढलं होतं बाथरूम?
होय, तिथं केलं की तिथं सरकार बाथरूम केलं, तिथं रेल्वे जाग्यामध्ये होतं म्हणून काढलं ते.
हा.
ते रेल्वेवाले लोक येऊन काढून गेले. त्यांनी म्हणाले जागा सांगा म्हणाले, जागा द्या म्हणाल्यात. गाड्यां बी लावतो, जाग्याबद्दलच प्रॉब्लेम आहे, बाकीच काय नाही.
जागेचाच प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही.
ड्रेनेज सुद्धा ते जाग्याचाच प्रॉब्लेम आहे ड्रेनेज सुद्धा. त्यांनी म्हणाले जागा द्या आम्हाला, करतो म्हणालेत की त्यांनी.
कारण इथे भिंत आहे ना, रेल्वेची भिंत येते.
हे रेल्वेची भिंत आहे हो इथं म्हणतात, त्यामुळे ते थांबले. त्यांनी मला जागा द्या म्हणाले, करतो म्हणायला लागले त्यांनी.
तो रोड पण रेल्वेमध्ये गेला सगळा.
महिलांची पण त्यांनी कामं केलेले आहेत, तसं काही नाही.
महिलांना इथे एकूणच नागरिकांना इथल्या रोजगारासाठी काय काय उपलब्ध आहे?
नागा आमचं ह्या व्यापारच आहे, काय नाही उपलब्ध, काय उपलब्ध आहे ते स्वतःच बिझनेस.
स्वतःचा बिझनेस आहे त्यांचा.
फक्त सगळेजण असं भांडी घेऊन आम्ही विकायला जातो.
होय काय? तर इथे पाहू शकता आपण वॉर्ड नंबर 7 मधील काही महिलांकडे आलेलो आहोत आणि इथे सध्या त्यांचा एक खूप मोठा प्रश्न आहे जो आपल्या चॅनलच्या माध्यमातून तो सर्वांसमोर किंवा राजकीय नेत्यां
आता आमच्या इथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. आता इतके नगरसेवक येऊन गेले, हां, इतके नगरसेवक येऊन गेले की आजपर्यंत कोणी काही हे केलं नाही. आता अशी इच्छा आहे की जो नगरसेवक निवडून येईल त्यांनी आमचं पाण्याचं करावं. हा गणेश दादा माळीने तेवढं केले, रस्ता आमचा हा उकरून केला पाहिजे.
रस्ता करून द्यावा, चेंबर करून द्यावे. पाणी थांबतंय, गुडघ्याएवढं पाणी थांबतंय इथं. रात्री 2-2 वाजेपर्यंत पाणी काढायला लागतात बायका सगळी घरातल्या. मग ते नगरसेवकांनी सगळं करून द्यावं आम्हाला हे.
यापूर्वी नगरसेवक होते की इथं, मग त्यांनी लक्ष दिलं नाही?
हो, ते पण कोणी नाही केलं, नाही दिलं, केलंच नाही.
मग तुमच्या अडचणी कोण सोडवतं लगेच?
आता तर पहिल्यांदा एकांच्या समोर ठेवलं अडचणी, मंदिराचं आणि रोडचं. हे केल्यानंतर मग
गणेश माळी हे गेल्या वेळी पण नगरसेवक म्हणून कार्यरत होते.
होय होते की.
मग त्यांच्याकडून या अडचणीवर काही तोडगा निघाला नाही का?
नाही नाही, कधी काय केलं कोणी आपल्या इथे रोडचं? कोणी केलंच नाही. चेंबर पण केले नाहीत आणि रोड पण केलेले नाही. आमचा हा रस्ताच केलेला नाही. सगळे रस्ते झालेत करून, पण आमचा कुंभारगिलीचा रस्ता केलेला नाही.
कुणाला पाठिंबा देणार आहेत या निवडणुकीत?
आता सांगितलं की आम्ही जे कोण आमचं रस्त्याचं काम करेल, आमची ज्या मागण्या पूर्ण करतील त्यांनाच आम्ही देणार.
कोण केलं त्यांनाच आम्ही देणार. आमचा रस्ता करून द्यावं, चेंबर करून. आम्हाला एकच प्रॉब्लेम आहे, गुडघ्यावर पाणी थांबते, आम्हाला बाहेर जाता येत नाही.
आमच्या घरातली पूर्ण पाणी जातं.
घरात सगळ्यांच्या पाणी जाते. ते सगळं काम करून द्यावं, त्यांनाच आम्ही निवडून आणणार.
उमेदवार निवडून आला पाहिजे नगरसेवक म्हणून.
आता जे इथं आमची समस्या जे सोडवतील त्यांच्याकडून तर अपेक्षा आहे, त्यांनी यायला पाहिजे इथं.
कुणाकडून अपेक्षा आहे?
आता इथं म्हटलं तर गणेश माळी जरा काम करतात सांगितलं तरी पण, मग त्यांनी येतील किंवा यावेत अशी अपेक्षा आहे. त्यांनी बघा
महिलांसाठी काय काय केलं पाहिजे त्यांनी?
काय काय केलं पाहिजे.
काय काय केलं पाहिजे महिलांसाठी? इकडे बघू.
काय आवाज येईना झाला.
महिलांसाठी तर काय सुविधा?
महिलांसाठी काय काय केलं पाहिजे? महिलांना इथं सगळ्या सुविधा आहेत का?
काय सुविधा आहे तिथं महिलांच्यासाठी?
आहेत का नाही?
नाही आहेत सुविधा काय. तर महिलांच्यासाठी खास म्हणजे असं काहीच नाही आहे सुविधा.
मग काय केलं पाहिजे तेच?
हो.
काय समस्या आहे तिथं सांगा की.
पाण्याचा खूप त्रास आहे बाबा.
हम्म.
ते आहे ना, पार तिसऱ्या खोलीपर्यंत पाणी एवढं येते आमच्या गुडघ्या एवढं पाणी, आणि चेंबरमधून ते पण पाणी आमच्या घरी येते.
हम्म. मग कुठल्या नगरसेवकांनी लक्ष दिलं नाही का?
ते लक्षात येतो, करतो म्हणतात की करतील, पण आता बघूया, आता या वेळेला दिलेत सगळे आश्वासन, बघूया काय.
कोण आश्वासन दिले?
सगळे नगरसेवक म्हटले, बोलले नाही.
गणेश माळी यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां, आमचं म्हणजे चांगलंच आहे ते, म्हणजे आता त्यांनीच आश्वासन दिले, आम्ही सगळे चार नगरसेवक मिळून ते करतो म्हणून सांगितलं.
करतील का मग पूर्ण आश्वासन, काय वाटतंय?
करतील ते, विश्वास आहे.
बर, लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट कसा होईल निवडणुकीत? लाडकी बहीण योजनेमुळे मतदानावर कसा फरक पडेल?
चांगला पडणार नाही.
चांगला. कोणाच्या बाजूला?
भाजपच्या बाजूने.
तर आता आपल्यासोबत आहेत रासपचे पप्पू कोळेकर, जे नगरसेवक पदासाठी उभे राहिलेले आहेत. स्वतः उमेदवार आपल्याशी आता चर्चा साधणार आहेत. पाहूयात त्यांचा मानस नेमका काय आहे या निवडणुकीत. नमस्कार सर.
नमस्ते.
या निवडणुकीत तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहात, त्यामागचं कारण?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितली होती, काँग्रेस पक्षालाही उमेदवारी मागितली होती. काही कारणास्तव मला उमेदवारी डावलली गेली, मग मी राष्ट्रीय समाज पक्षाकडून उमेदवारी लढत आहे. कारण
त्यांच्याकडून का डावलली गेली?
माहीत नाही, कारण त्यांनाच माहिती असेल त्याचं कारण. मी इलेक्शन लढवायचं कारण या प्रभागात मी राहतोय. गेले 30 वर्ष ज्यांच्या हाती सत्ता दिली त्या लोकांनी या प्रभागाचा विकास काहीही केलेला नाही. साधं या प्रभागामध्ये दररोज नियमित पाणी प्यायला मिळत नाही लोकांना. 2 दिवसातून एकदा पाणी येतं. ड्रेनेज लाईन टाकले, अजून ड्रेनेज लाईन जोडलेली नाही आहे. लोकांच्या पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरी अक्षरशः पाणी गेलेलं आहे, ते या जनतेला माहीत आहे इथल्या. तसेच या भागातील एखादे लहान मुलांसाठी अभ्यास करण्याची लायब्ररी नाही आहे. अनेक असे या भागातील प्रश्न आहेत. या एकत्र येऊन आंदोलन करून ते आम्ही उघड केलेलं आहे. त्यामुळे या भागात अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांसाठी वाचा फोडण्यासाठी मी इलेक्शन लढवत आहे.
या निवडणुकीच्या मैदानात तुम्ही काय विजन ठेवून उतरलेला आहात?
या प्रभागाचा विकास एकच माझ्या डोक्यात विचार आहे मॅडम.
इथल्या नागरिकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं?
कारण मी इथे राहतोय. या जे नागरिकांना ही जी सुविधा मिळणार नाही ती मलाही मिळणार नाही, त्यामुळेच नागरिकांनी मला निवडून द्यावं. त्यांना जे मिळणार नाही तेही मला मिळणार नाही, त्यासाठी मी अग्रेसर कामं करणार जनतेची.
यासाठी निवडणुकीचा प्रचार आता चालू असेल तुमचा, काय काय प्रयत्न करताय त्या माध्यमातून?
हो, प्रचार म्हणजे लोकांच्या गाठीभेटी भेटणे, लोकांना गाठीभेटी करणे, एक मतदान देऊन सहकार्य करा, एकदा काम करण्याची संधी द्या, हाच प्रचार.
माझ्या वैयक्तिक बाकीचं मी बोलतो खरं आहे, कारण माझी वैयक्तिक काहीतरी त्यामुळे मी ते कारण मला
तळागाळापर्यंत पोचतोय, लहानांपासून थोरापर्यंत माझं नाव पोचलेलं आहे, त्या हिशोबाने मी पोचतोय. कोविडच्या काळामध्ये अनेक लोकांची मी सेवा केलेली आहे, काही लोकांना किट वाटप केलं आहे आवश्यक.
नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर पुन्हा नगरसेवक 5 वर्ष तिकडे फिरकत नाही, हा माणूस कसा, हा गैरसमज कसा मोडीत काढाल तुम्ही?
मी या प्रभागात राहतोय, त्यामुळे फिरायचा विषयच येणार नाही मॅडम. माझं या प्रभागामध्ये ऑफिस आहे, मी राहतोय इथंच, मी जाता येता लोकांना भेटतोय, त्यामुळं मला काही विषयच येणार नाही ह्या गोष्टीचा.
बाकीचे जे पक्ष आहेत निवडणूक लढवत आहेत त्यांच्याबद्दल काय सांगू शकता, त्यांच्या उमेदवारांबद्दल?
तर त्यांच्या उमेदवारामध्ये मला कोणा काय वैयक्तिक बोलायचं नाही आहे. मी माझं विजन लोकांसमोर मांडतोय, मी कसा चांगला आहे, मी कसं लोकांची सेवा करतोय, मला एवढंच माझं विजन लोकांसमोर मांडायचं.
जनतेचा काय प्रतिसाद आहे आपल्याला सर?
खूप चांगला प्रचार आहे मॅडम मला जनतेतून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि लहानापासून थोरापर्यंत मला लोकांचा आशीर्वाद मिळत आहे.
हे जे चालू नगरसेवक होते यांनी काही काम केलेलं नाही, त्यामुळे इथे आता सध्या तरी कोळेकर हे आपल्या वार्डमधून उभा आहे.
या भागात कुणाच्या नावाचा विजयाचा गुलाल उधळेल?
पप्पूदादा कोळेकर हे आता सध्याला तर फॉर्मात आहेत आणि त्यांचंच गुलाल येणार असं आम्हाला शक्य आहे, कारण आम्ही त्यांच्या पाठीशी कायम आहे आणि ते आमच्या कुठल्याही कामात, कुठल्या अडचणीत कायम ती उभा राहतात आमच्या पाठीशी. त्यामुळं आम्ही त्यांचं मतदान त्यांनाच टाकणार आहे आणि त्याचंच काम करणार आम्ही.
आप नगर सेवक के पद पर किसको विराजमान देखना चाहते हैं?
पप्पू कोळेकर.
उनको ही क्यों?
क्योंकि वो हमारे काम करता है, इसके लिए.
क्या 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 काम किया?
कोई भी प्रॉब्लम हो, बीच में वो आकर खड़ा रहता है हमारे.
या भागातील स्थानिकांच्या कोणकोणत्या अडचणी अजून आहेत बाकी?
अजून बिझनेस लाईन आहे, पाण्याची तंगी आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, सगळे प्रॉब्लेम आहे. भरपूर प्रॉब्लेम आहे. वार्डात कसं आहे माहिती आहे का, विकास काम काय झालंच नाही. रोड लय झाले, सगळे आणि तर निवडून यायला.
तुम्हाला काय वाटतंय, त्यांना निवडून दिल्यानंतर तुमची कामं पूर्ण होतील?
100% पूर्ण होणार, खात्री पूर्ण होणार.
एवढी खात्री का?
विश्वासच आहे आमचा त्यांच्यावर,
काय एवढा विश्वास आहे?
कारण आमच्या घरातला माणूस असल्यावर नाही, कायम आमच्या संग बसणं उठणं सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
या भागातील जनतेचा सपोर्ट कुणाला असेल?
पप्पू कोळेकरला.
बाकी पक्षांविषयी काय सांगता?
बाकीचं तर काही मी सांगू शकत नाही, तर आपण पप्पू कोळेकरला मतदान करणार.
बापा अपक्ष का म्हणजे ते अडअडचणीला धावून येतात ना, हॉस्पिटलचं असू दे, कशाचं असू दे, कोणाचे काय प्रॉब्लेम असू देत, येतात त्यांनी, थांबतात येऊन.
का?
आणि एरिया आमचा जो डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, त्यामुळे आम्ही पप्पू कोळेकर यांच्या मागे ठामपणे आहे.
आता सगळ्यात मोठी योजना ती म्हणजे लाडकी बहीण योजना, त्याचा इफेक्ट कसा होईल निवडणुकीत?
हां, इफेक्ट आता लाडकी बहिणीचं तर बघायलाच तुम्ही, कुणाच्या खात्यावर यायला आहेत, कुणाच्या खात्यावर येईनात. 100% मधले एक 20% लोकांचे येत असणार आहे, 80% तर बंदच झालेलं आहे. फक्त आता आम्ही एकच आमच्या डोक्यात ठरवलेलं आहे की पप्पू दादा कोळेकर यांना निवडून आणायचं मनापासून ठरवलेलं आहे, सगळी जनतेनं हातात घेतलेलं आहे.
का पक्ष वर चढेल दादा इथे?
राष्ट्रीय समाज पक्ष, पप्पूदादा कोळेकर, आता चिन्ह आहे लिफाफा, ते जरा आनंद आहे.
बाकीच्या पक्षांबद्दल?
बाकीचे पक्ष बद्दल म्हटलं तर आम्ही बाकी पक्षाचा विचार करत नाही. इथं फक्त एकच लिफाफा, बाकी कुठला पक्ष आहे काय आम्हाला काय माहीत नाही.
काय वाटतंय दादा, कोण येईल इथून?
आमचा पक्ष आणि आमचा नेता फक्त पप्पू कोळेकर आहे. या भागातून पप्पू कोळेकरला आमचा फुल सपोर्ट आहे. इथल्या सर्व समस्या त्यांना माहीत आहेत, कारण ते इथे राहतात, स्थानिक उमेदवार आहेत. त्यामुळं आमच्या इथल्या सर्व जनतेचा पाठिंबा पप्पू कोळेकर यांना आहे.
काहीच कधीच मदत केली नाही का?
बाकीच्या पक्षांचं मी तसं वैयक्तिक कोणाला सांगणार नाही, पण इथं जो विकास झाला जसा व्हायला पाहिजे होता तसा ह्या वार्डात विकास झाला नाही. देशात नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, देशात AI technology आली, पण आमच्या प्रभागात अजून मूलभूत गरजासाठी माणसं भांडत आहेत.
काय मूलभूत गरज?
सगळं पाणी नाहीत, रस्ते नाहीत, लाईटची समस्या आहे. ह्या मूलभूत गरजाच आहेत माणसाची, ह्याच मिळत नाही. देशात AI technology आली, देशात केंद्रात सत्ता BJPची, खाली लोकलला BJPची, पण तरी पण ह्या वार्डात कामं होत नाही. ते कशाबद्दल हे आम्हाला माहीत नाही, पण त्या वार्डात बदल होण्यासाठी आम्ही पप्पू कोळेकरांच्या मागे ठामपणे उभे आहोत.
तर 25 वर्ष झाले खोत साहेब इथे नगरसेवक आहेत, त्यांच्या मिसेस. त्यांनी आम्हाला इथून चिखल होता, गुडघ्यापर्यंत चिखल होता. आम्हाला त्या जडगेच्या वकारीपासून चालत जायला लागायचं सायकल लावून. त्यांनी हे स्वतः जागा घेऊन, जमीन घेऊन याचा आम्हाला हा रोड दिला. आम्हाला दारापर्यंत आता डांबरी रोड आहे, हे त्यांच्यामुळेच आहे. आणि असं कोणी कुठलाच नगरसेवक करू शकला नसाही, त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला त्यांना पहिल्यापासून आम्हाला त्यांना म्हणजे त्यांना आमचा पाठिंबा आहे आणि इथून पुढे पण राहणार.
देणार आहात?
पप्पूदादा कोळेकर.
का?
हा चांगला माणूस आहे, माणसांची कामं करतोय. आमच्या म्हणजे कुठे बी काय अडचण आली, काय आली, की पप्पूदाला एक फोन केला की पप्पूदा म्हणते काम आहे आमचा पोरगा आहे, आम्हाला हे करा, सपोर्ट तेवढं करते.
काय काय अडचणी सोडवल्या तुमच्या?
पोलीस कुठे तर गाडी पकडली, काय पकडली तर तिथं पप्पूदाला फोन लावले तर पप्पूदा लगेच सोडून लावतो.
काय वाटतंय दादा, या भागात कोण निवडून येईल?
पप्पू दादा कोळेकर येईल, निवडून येईल असं आमचं हे आहे.
बाकी पक्षांचे उमेदवार सुद्धा इथून निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, पप्पू दादा आमच्या सोबत असतात, मदतीला हात हे करतात. आम्ही रिक्षा चालवतोय, आम्हाला मदत करतात. आणि वर कुठं मिळालं तर थांबून चांगली बोलणं विचारपास करतात आमच्या संगत आणि आमच्या संगत चांगलेही आहे. आणि सगळ्या सुखदुःखामध्ये सगळ्यामध्ये त्यांनी सहभागी राहतात आणि कामाची त्यांना हे आहे, उत्सुकता आहे, ते करील म्हणून आम्हाला हे आहे.
बाबा, कुणाचा जोर आहे या वॉर्डमध्ये?
भाजपचा आहे की विठ्ठल खोत आणि एक दयानंद खोतचा आहे, गणेश माळे आहे, नितीन कांबळेची मम्मी आहे, जमादारची मम्मी आहे आणि इथं बऱ्यापैकी भाजपची सत्ता येणार आहे.
परत गणेश माळे.
भाजपच्या या उमेदवारांबद्दल तुमचं काय मत आहे?
हे काय नाही, चांगलं आहे, आमचा आनंद आहे आम्हाला.
कसे आहेत कार्यकर्ते?
कार्यकर्ते चांगले चांगले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. आणि आम्ही त्याच पार्टीमध्ये आहे, असं आहे.
काय काय कामं केली त्यांनी इथं?
काय केलेले आहे ते सर्व केलेलं, डांबरी केलेला आहे, ड्रेनेज केलेला आहे, परत ना असे बरेच मी काय काय केलेलं आहे.
हा रोड त्यांनी दिलाय आम्हाला मंजूर सगळं करून. पाणी आणलंय.
सर, कुठला वॉर्ड आहे हा?
नमस्ते. 7 नंबर वार्ड आहे.
या वॉर्ड मधून कुठले कुठले उमेदवार निवडणूक लढवत आहेत?
4 जण आहेत. सगळ्यात मेन म्हणजे गणेशदादा माळी. आमच्या वार्डात पहिल्यापासून ते फार लोकप्रिय आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे चाहतेच आहेत.
काही जण त्यांना मामा म्हणून बोलतात, काही दादा म्हणतात, पण प्रत्येक गोष्टीत कुठल्याही काम असो किंवा कार्यक्रम असो, फोन केला की आवर्जून हजेरी लावणार किंवा कोणाचं मयत झालं असू दे तर माणूस पहिला हजर असणार. स्वभावाने सगळ्याच दृष्टीने, असं राजकारणाचं असं नाही की सगळ्याच दृष्टीने एक उत्तम व्यक्तिमत्व आहे.
सांगली भागात कोणाची सत्ता येईल?
BJPची.
एवढं ठामपणे कसं सांगू शकता?
नाही, आता दिसते ते सांगते. आणि आमच्या बाबतीत इथं विचारला तर गणेशदादा माळी.
काय वाटतंय दादा, सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये कुणाची सत्ता आहे?
आता हे खरं म्हटलं की आतापर्यंत आम्ही जे सत्ता भोगतोय BJPची, यात आम्हाला कुठलंही प्राधान्य भेटलेलं नाही, सोयीसुविधा नाही. यासाठी आमची इच्छा आहे की सत्ताच बदलावं आणि या सत्ता बदलण्यासाठी आम्ही आमचा 7 नंबर प्रभागातनं पप्पू कोळेकर यांना आम्ही समर्थ करतोय आणि आम्ही यांना निवडून आणायचा प्रयत्न लई करत आहे आणि निवडून आणण्याची आमची ताकद आहे आणि आम्ही त्यांना निवडून आणू.
लई प्रयत्न करताय म्हणजे काय प्रयत्न?
नाही, आम्ही यांच्यासाठी आम्ही डोर टू डोर जातोय, लोकांची गाठीभेटी घेतोय. मी एक मुस्लिम समाजाचा असतो तरी काय झालं, हा माणूस आमच्या रात्री परात्री आमच्या गरजेसाठी, सेवेसाठी, कुठल्याही कामासाठी अडचण टायमाला ते समर्थ साथ देतोय. मग आम्ही यांच्यासाठी प्रयत्न चालू आहे. आमच्या वैयक्तिक आमचे मुस्लिम धर्म असो, कुठलाही धर्म असो, मित्रमंडळी असो, 7 नंबर प्रभागात आम्ही फिरतोय, दारदारी जातोय, डोर टू डोर जाऊन आग्रह करतोय की आम्हाला एक मत द्या, आमच्या माणसाला निवडून द्या, हेच आमचा आग्रह आहे.
सांगलीची सत्ता कोणाच्या हातात आहे?
सांगलीची सत्ता कोणाच्या हाती येणार हे 16 तारखेलाच कळणार मॅडम. आपण काय ठरवू शकत नाही की कोणाची सत्ता येणार आणि काय.
तुमच्या वॉर्डमध्ये कुणाचं पारडं जड आहे?
आमच्या वार्डमध्ये ह्या प्रभागात म्हणला तर समतानगर, माणिकनगर, गंगानगर, जनवाडे प्लॉट, ह्या तोडकरमळा ह्या एरियामध्ये म्हणला तर पप्पूदादा कोळेकर यांचं नाव आहे. ती जनतेतील आहेत आणि सगळ्या मित्रमंडळींना घेऊन सगळ्या समाज बांधवांना, म्हणजे प्रत्येक समाजातली त्यांच्याकडे आहेत मित्रमंडळी आहेत, म्हणजे एक मित्र असल्यासारखा, उमेदवार म्हणण्यापेक्षा लोकांच्या मैत्री भेटीगाठीतला माणूस.
किती वर्षांपासून परिचयाचे आहेत?
आम्ही लहानपणापासून आहे मॅडम. आमचा जन्म इथलाच आहे, त्यांचा पण जन्म इथलाच आहे. आम्ही सगळी खेळाली बागडलेली आणि एक सोबत वाढलेलो आहे.
मग बाकीच्या पक्षाकडून इथं काहीच हालचाल झाली नाही, विकास कामांचा काहीच आढावा घेतला नाही का?
विकास कामांचा आढावा म्हटलं तर मॅडम, उदाहरण द्यावं म्हटलं, जी कामं व्हायची होती ती कामं इथं झालेली नाही आहेत. मी काय घेणार नाही कोणाचं नाव, ह्यांनी केलं नाही त्यांनी केलं नाही म्हणून, पण महत्त्वाचा विषय असा आहे की साईडलाच लागून जो आपला 20 नंबर वार्ड आहे तो वार्ड बघायचा आणि आपला वार्ड बघायचा की काय कामं झाली आहेत आणि काय कामं झाली नाहीत हे आपल्याला कळतं.
तुमचा पाठिंबा कोणाला असणार या निवडणुकीत?
आमच्या पूर्णपणे पाठिंबा पप्पूदादा कोळेकर यांना असणार.
यामागचं विशेष कारण?
विशेष कारण म्हणजे रात्री तुम्ही 2-3दा जरी त्यांना फोन लावला, पप्पूदादा अशी अशी अडचण आहे आणि अशी असं आहे म्हटलं, तर ती व्यक्ती अशी आहे की ती येण्यासारखी आहे. म्हणजे कुठलंही तुमचं काम असू द्या, बारीक कामापासून मोठ्या कामापर्यंत, आणि प्रत्येक लोकांना म्हणा किंवा प्रत्येक यांना आमच्यापासूनच म्हणा किंवा वयोवृद्ध म्हणा किंवा कुठलीही हॉस्पिटलची म्हणा किंवा कुठलाही प्रॉब्लेम असू दे, ते येतात आणि त्यांच्या परीनं काय असेल ते मदत करतात किंवा ते विषय सोडवण्याचा प्रयत्न करतात.
तरुणांसाठी काय मदत केली?
तरुणांसाठी मदत म्हटल्यावर मॅडम ॲडमिशनचं म्हणा कॉलेजमध्ये किंवा खूप अशी तरुणाची अडचण आहे ना, नोकरीची म्हणा, कुठं काय प्रॉब्लेम आला म्हणा, त्या सगळ्या गोष्टींमधनं ते प्रयत्न करत असतात.
नगरसेवक म्हणून तुम्ही कुणाकडे पाहता?
आम्ही विठ्ठल खोत आहे, खाडे आहे, हर आम्हाला झोपड्या काढायला सांगितलेलं रेल्वेच्या लोकांनी.
कोणी? बर.
परंतु ती सगळी काढलो आम्ही. पण माझं एक झोपडं होतं, खाड्याने आणि विठ्ठल खोतच्या बायकोने आपल्याला सहकार्य केले. आता 2 वर्ष झाली मी इथं आहे.
बाकीचे उमेदवार
सगळे गेल्या, नाही आले.
कोण नाही? मग मदत करणार कोण आहे तुम्हाला?
आम्हाला संगीता विठ्ठल खोत, खाडे.
कमळ. कमळ.
का? कुठला उमेदवार?
माळीच, गणेश माळी.
नगरसेवक होण्यासाठी उमेदवारामध्ये कोणते कोणते गुण पाहिजे?
सगळं काय काय काम करण्यासाठी सगळं पाहिजे ना. सगळं काय सांगाल ते हे लक्ष पाहिजे.